नमस्कार, मी अप्पासाहेब शेषराव घायट, राहणार हातमाळी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मागच्या अं, रब्बी सीझनमध्ये आम्ही श्रीकरची आधी व्हरायटी लागवड केली होती. या व्हरायटीमध्ये आम्हाला चार असे कॅरेक्टर वाटले की जे सर्वसामान्य शेतकरी शेती करताना त्याचा निर्दय सिद्ध म्हणजे जर त्याचा अनुभव होते त्या व्हरायटीमध्ये काय काय चांगल्या चार गोष्टी. यात आम्हाला पहिली अशी गोष्ट वाटली, ही व्हरायटी आपण मुरघास करण्यासाठी चूज केली होती.
हम्म.
आपण जे कॉप काढून दोन दिवस जर आपला प्लॉट स्टँडिंग ठेवला जरी याचा चारा हिरवागार राहतो. इथं दुसरं असं एक कॅरेक्टर आहे, जे कंस आहे ते एक मिडल लेवलला आहे, जास्त वरती बी नाही जास्त खाली बी नाही, जेणेकरून आपण मक्का मोडताना लेबरला बी व्यवस्थित आपण ते मोडू शकतो.
हम्म.
तिसऱ्याचे वैशिष्ट्य असं आहे, या व्हरायटीमध्ये टीप फिलिंगचा जो प्रॉब्लेम येतो टेम्परेचरमुळे की दाणे भरत नाही टोकापर्यंत, याच्यात तर प्रॉब्लेम नाही, टोकापर्यंत दाणे भरले आहे. चौथं एक कॅरेक्टर असं आहे याचं, एक समान आकाराचे कंस आहे. आपण इथून तुम्ही प्लॉट बघू शकता, एक समान आकाराचे कंस आहे, सगळे सारखे कंस आहे. आणि लास्ट कॅरेक्टर आम्ही असं ऑब्झर्वेशन केलं, ही मक्का हिची हाईट बघा, ही मक्का कितीही वारा आला तरी पडत नाही, म्हणजे याचा त्याचा आधारस्तंभ मुळे त्याला जास्त आहे. त्याला जर दोन माणसांनी जर उपटलं ते उपटत नाही, मका शेवटपर्यंत उभी राहते.
हम्म. हम्म. हे श्रीकर कंपनीचा मका आदिवान तुम्ही लागवड लागवड केलेली आहे, निवड केलेली आहे आणि तुम्ही विक्री केलेलं आहे.
निवड हो लागवड केली, विक्री केलेली.
कारण यांचं दुकान आहे, गाव हातमाळी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हो, छत्रपती
अं, दुकानचं नाव आपल्या new Shaurya agro Services यांच्या दुकानचं नाव आहे.
new Shaurya agro services Hatmali.
यांनी विकलेलं पण आहे आणि स्वतः अनुभवलेलं पण आहे. हे श्रीकर कंपनीचं मकावान आधी जसं एक समान आकाराचे कणस आहे, सगळीकडं तुम्ही बघितलं तर इकडं बाहेर आणि आतमध्ये देखील बघितलं तर जवळपास सगळीकडं एक समान आकाराचे कणस आहे.
हो
तुम्ही बुवा विकल्या विकलं, तुम्ही समाधानी आहे आणि शेतकरी समाधानी आहे.
हो, शेतकरी पण समाधानी, आम्ही पण सॅटिस्फाईड आहे.
हा, हे श्रीकर कंपनीचं मकावान आधी.
आधी Best best variety.
धन्यवाद.